मशीन लावल्यापासून तर मला तर साईजचा तर एक नंबर रिझल्ट वाटतंय.
बर.
कारण की माझ्या इथं ड्रॉपिंग 2-3 बॅचला ड्रॉपिंग पण झाली तरी पण म्हणजे ॲव्हरेज वेट तुटलंच नाही.
हो का?
सर्दी आली नाही आतापर्यंत.
सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचं नाव?
प्रदीप दिकन देसले, राहणार माळखेडे, तालुका साक्री, जिल्हा धुळे.
बरं, हे सॉफ्टचं मशीन तुम्ही कधी बसवलंय?
23 मार्चला बसवलं मागच्या वर्षी.
म्हणजे 2023ला.
2023ला.
आत्ता तुमचा जून 2024 आहे, म्हणजे ऑलमोस्ट एक वर्ष झालं तुमचं.
24 बरोबर. एक वर्ष झालेलं आहे, एक वर्ष 3 महिने.
बरं, कसा फरक दिसतो तुम्हाला मशीनमुळे? आता तुमची बॅच आहे ना?
मशीनमुळे हो, बॅच आहे आता 34 दिवसची आहे.
एक मिनिट, आपण बॅच किती दिवसाची बॅच आहे?
34 दिवसाची.
बरं बरं. मशीन लावल्यापासून तुम्हाला काय काय फरक झाला आता?
मशीन लावल्यापासून तर मला तर साईजचा तर एक नंबर रिझल्ट वाटतंय.
बर.
कारण की माझ्या इथं ड्रॉपिंग 2-3 बॅचला ड्रॉपिंग पण झाली तरी पण म्हणजे ॲव्हरेज वेट तुटलंच नाही.
हो का?
सर्दी आली नाही आतापर्यंत.
बर.
कोलाई वगैरे पण एवढी नॉर्मल दिसली, मेडिसिनवरती कव्हर झाली.
बर बर. आणि मशीनला काही मेंटेनन्स वगैरे?
त्याच्यावर मेंटेनन्स काय एक वर्षापासून काहीच नाही आता.
काहीच नाही ना?
नाही.
बरं. म्हणजे मग मशीनचा तुम्हाला फायदा झालाय चांगला.
फायदा झाला आहे, 100% फायदा झाला.
बरं, ठीक आहे साहेब, चालेल, धन्यवाद.